नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमा आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या रात्री आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होतो आणि आजच्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही असा चौमुखी दिवा लावला तर सर्व संकट, दुःख जे आहे ते नाश होतील. तुमच्या अडचणींवर, तुमच्या संकटांवर मार्ग मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस येतील. खरंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. काल परवाच मी kojagiri pooja मांडणी कशी करायची, आजच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला पूजा करायची आहे. 12च्या आधीच तुम्ही आज रात्री 12च्या आधीच थोडंसं पूजा मांडणी करून ठेवा, खूप सोपी आहे. आणि 12 नंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. चंद्रप्रकाशामध्ये दूध दाखवायचं आहे, त्याच्यानंतर तो नैवेद्य जो आहे तो आपल्याला प्यायचा आहे. तर त्यामुळे बघा, आणि आज पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो तुम्हाला आज संध्याकाळीच करायचा आहे. बघा कॅलेंडरमध्ये, बऱ्याचशा कॅलेंडरमध्ये पौर्णिमेचा जो गोल आहे तो उद्याच्या दिवशी दिलेला आहे, त्यामुळे खूप कन्फ्युजन होऊ शकतं. तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये पण क्लिअर केलं, परत आत्ता सांगते. कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी आज रात्री करायची आहे 12 नंतर, ठीक आहे. 12च्या आधी करून ठेवा, 12 नंतर सेवा वगैरे काय सगळं करायचं आहे, दूध वगैरे प्यायचं आपल्याला, ते आज रात्री करायचं आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. या दिवशी रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि त्यामुळे जिथे जे लोक जागे असतील, जे लोक या दिवशी सेवा करतात त्यांना ती भरभरून आशीर्वाद देते. आणि म्हणून आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला दिवा लावायचा आहे. आपल्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. दिव्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होत असतो, त्यामुळे नक्की हा उपाय करा. खूप कष्ट करून नशिबाची साथ मिळत नाही, खूप आपण सगळं काही करतो पण मनासारखं होत नाही. असं जर तुमच्या आयुष्यामध्ये होत असेल तर नक्की असा उपाय करा. आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे, ठीक आहे. आणि बघा, तुम्हाला पौर्णिमेचे सत्यनारायण सुरुवात करायची असेल तर या कोजागिरी पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. म्हणजे वर्षभरामध्ये 12 पौर्णिमा, 12 सत्यनारायण पूजा होतात. आणि ते सत्यनारायण पूजा कशी करायची याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे की पौर्णिमेचा सत्यनारायण कसा करायचा. त्याचा एक ग्रंथ येतो, पुस्तक येतो, दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला मिळेल. स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून पण मिळून जाईल. आज रात्री बघा 12 नंतर इंद्रदेव आणि माता लक्ष्मी पृथ्वीवर फिरत असतात. त्यांच्या आगमनासाठी आपल्याला त्यांच्या स्वागतासाठी हा चौमुखी दिवा लावायचा आहे, ठीक आहे. कुठे लावायचा आहे? मुख्य दरवाजाच्या बाहेर. आपल्याला शक्यतो थोडं जास्त तेल टाका, कमीत कमी 12:30 1 पर्यंत तेवत राहील असा दिवा लावायचा आहे. चौमुखी दिवा लावायचा आहे, म्हणजे त्याला चारी साईडला वाती असतात. मी स्क्रीनवर पण तुम्हाला दाखवते. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्यतो तेलाचा लावू नका, तुपाचा लावा. जमल्यास तुपाचाच लावा, पण समजा काही नाहीच आहे तर तुम्ही तेलाचा लावा, पण माझा हट्ट असेल की तुपाचाच दिवा लावायचा आहे. पंती घ्या, मातीची पंती घ्या किंवा स्टीलचा घ्या, पितळाचा घ्या, कोणताही घ्या, पण थोडासा मोठा घ्या, कारण जास्त वेळ तो तेवत राहील असा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही बघा फुलवात घेऊ शकतात. तुपाच्या दिव्यामध्ये अर्थात आपण फुलवात टाकत असतो, तर फुलवात तुम्ही टाकून चारी साईडला चार हे वाती येतील असं तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. दिव्यामध्ये चारही वाती चार दिशांना असतील अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. आज रात्री 12 नंतर इंद्रदेव आणि माता लक्ष्मी पृथ्वीवर फिरत असतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे की जेणेकरून ते प्रकाशाकडे खेचले जातात, आपल्या घराकडे ते खेचले जातील. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही जसं आपण पंती लावतो, उजव्या साईडला डाव्या साईडला जिथे जागा असेल तिथे लावा. यामुळे घरातली नकारात्मकता जाते, कटकटी होणं बंद होतं, सकारात्मकता येते. आपण नेहमी प्रयत्न करतो आणि आपल्याला अपेक्षित असतं की त्याचं आपल्याला फळ मिळावं. यासाठी <clears throat> आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी सगळ्यात पहिले नकारात्मकता जाणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. वाईट नजर कोणाची लागू नये हे पण महत्त्वाचं आहे. आणि असा दिवा लावल्यामुळे अलक्ष्मी जी आहे ती बाहेर जाते, माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. तर म्हणून तुम्हाला हा दिवा तुम्ही नक्की लावा सांगितल्याप्रमाणे. यासोबतच तुळशीजवळ तुम्ही दिवा लावू शकतात. मी काल पण याबद्दलची माहिती शेअर केली होती. स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढा. अजून पण वेळ गेलेली नाही आहे, आत्ता तुम्ही करू शकतात. त्यानंतर किचन ओट्याच्या इथे आपल्याला काढायचं आहे, देवाऱ्याच्या इथे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे मंगलमय गोष्टी घरामध्ये घडत असतात. मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावा. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे नक्की तुम्ही या गोष्टी करा. आणि काही चुकीच्या गोष्टी करू नका, जसं की मांसाहार करणं टाळलंच पाहिजे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, ठीक आहे. मांसाहार, मद्यपान झालं नाही पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, कोणाशी वाईट वागू नका, खोटं बोलू नका. एका साईडला सेवा वगैरे करतोय आणि दुसऱ्या साईडला असं वाईट वागतोय याचं काही अर्थ नाही आहे. कोणाकडे पैसे उधार मागू नका, कोणाला आजच्या शुभ दिवशी पैसे जे आहे ते उधार देऊ नका. त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो, तिचा अपमान होतो. पौर्णिमा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि पैसा म्हणजे माता लक्ष्मी, आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण आपली लक्ष्मी दुसऱ्याला देतो हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे बघा, मी नेहमी सांगते, गरज बघा समोरच्याची. एखादा नेहमीच मागतो त्याला अजिबात देऊ नका. कोणाचं काहीतरी हॉस्पिटलायझेशन वगैरे असं काही महत्त्वाचं एकदम इमर्जन्सी आहे तर ठीक आहे, ती मदत असते, ठीक आहे. आणि शक्य झाल्यास आज जर तुमच्या घरी कोणी सवाष्ण महिला वगैरे आली तर तिची ओटी नक्की भरा. सेवा पण मी तुम्हाला सांगितल्या पूजा मांडणीच्या व्हिडिओमध्ये, नक्की करा. 4 वातींचा दिवा आपल्याला लावायचा आहे, चारी दिशांना वाती येतील असं. आणि बघा, दिव्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि दिव्यासारखा प्रकाश जो आहे माझ्या आयुष्यात पण येऊ दे, माझ्या घरातल्या सगळ्यांचं कल्याण होऊ दे, अशी आपल्याला देवाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा, पौर्णिमा तिथी ना अत्यंत महत्त्वाची असते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण काही उपाय केले ना, तुमचं शॉप असू द्या, बिझनेस काही चालत नाही वगैरे, शॉप चालत नाही, नोकरीचे काही प्रॉब्लेम आहे, तर नक्की पौर्णिमेच्या दिवशी कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची सेवा करत जा, श्रीसुक्ताचा पाठ करत जा. श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या फोटोवर, मूर्तीवर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. यामुळे बघा तुमच्या मोठ्यात मोठ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होईल. जमतील तेवढ्या सेवा करा. मी बघा काल परवाच तुमच्यासोबत सेवा पण सांगितल्या व्हिडिओमध्ये की पूजा मांडणीच्या व्हिडिओमध्ये की काय काय सेवा तिथे डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. ताई जॉब आहे, मुलं लहान आहे, सगळं मान्य आहे, पण जमेल ती सेवा करा. श्रीसुक्ताचा पाठ करा, कुंकुमार्चन करा. आणि या ज्या बाकीच्या मी गोष्टी सांगितलं, तोरण लावणं, स्वस्तिक काढणं वगैरे, दिवा लावणं, या तर झाल्याच पाहिजे. भले सेवा बघा, सेवांना वेळ लागतो, पण हे तुम्ही उपाय करा. या महत्त्वाच्या गोष्टी आहे, या झाल्याच पाहिजे अमुक एक दिवशी. त्यामुळे बघा माझा स्वतःचा अनुभव आहे, खूप चांगले सकारात्मक बदल घरामध्ये घडून येतात, आपलं आयुष्य बदलतं. आणि बघा मनामध्ये एक नक्की लक्षात ठेवा की चांगलं वागायचं. एका साईडला आपण सेवा करतो आणि दुसऱ्या साईडला कोणाबद्दल तरी कपट भावना, काहीतरी राग, काहीतरी जळावृत्ती दुसऱ्यांबद्दल असणं, याला काही अर्थ नाही. मग त्या देवपूजेचा, त्या सेवेचा काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे पहिले तुमचं मन शुद्ध असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर या शुद्ध मनाने या सेवा केल्या, मनापासून केल्या, तर 100% त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर बघा आजच्या दिवशी हा उपाय नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.